अमरावतीमध्ये खासदार नवनीत राणा यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली आहे. मित्रपक्षातील नेत्यांचा विरोध डावलून भाजपने हे धाडस दाखवले. पण आता राणांच्या उमेदवारीनंतर महायुतीत बंडखोरीच्या शक्यता व्यक्त होत आहेत. माजी खासदार अनंतराव अडसूळ यांनी नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राच्या विरोधात न्यायालयात घेतलेली धाव, अनंतराव अडसूळ यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांची अपक्ष लढण्याची तयारी, आमदार बच्चू कडूंचा रुद्र अवतार, स्थानिक नेत्यांची नाराजी या सगळ्या वजाबाकी नवनीत राणांची वाट अडवणार का असा प्रश्न मात्र आता उपस्थित होतोय. पहिला धक्का बसणार की हा विरोध शांत करण्यात महायुतीच्या वरिष्ठांना यश येणार यावरच अमरावतीच्या मतदारसंघाचं पुढचं गणित अवलंबून असणार आहे. तसं पाहिलं तर लोकसभा निवडणूक जाहीर होण्याच्या आधीपासूनच अमरावतीत राजकीय फटाके फुटत होते. त्यानंतर यथावकाश निवडणुकाही जाहीर झाल्या. पुढे उमेदवारी कुणाला द्यायचा याचा खल राजकीय पक्षात सुरू झाला, तर दुसरीकडे नवनीत राणांना विरोध हा वाढू लागला. नवनीत राणांना तिकीट दिल्यास त्यांचा प्रचार करणार नाही असा विरोधाचा आवाज बच्चू कडूंनी उठवला. तर शिंदे गटानेही या मतदारसंघावरती दावा ठोकला. या मतदारसंघात आधी शिवसेनेचाच खासदार होता, तेव्हा या मतदारसंघात उमेदवारीचा दावा शिंदे गटाचे नेते माजी मंत्री अनंतराव अडसूळ यांनी केला. फक्त दावा करूनच अडसूळ गट थांबलेला नाही, तर अभिजित अडसूळ यांनी अपक्ष लढण्याची तयारी सुद्धा आता सुरू केली आहे. पण हा सगळा विरोध डावलून भाजपने नवनीत राणा यांनाच तिकीट दिले. फक्त तिकीटच दिलं नाही तर त्यांचा पक्षप्रवेश सुद्धा घडवून आणला. नवनीत राणा आता भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. मात्र यासाठी त्यांनाही मोठा त्याग करावा लागलाय. नवनीत राणा यांचे पती आमदार रवी राणा यांच्या स्वाभिमानी पक्षाचा नवनीत राणा यांनी राजीनामा दिला. राजीनामा देताना नवनीत या भावूक झाल्या होत्या. या पक्षप्रवेशावेळी एक गोष्ट ठळकपणाने दिसून आली, ती म्हणजे या कार्यक्रमाला स्थानिक नेते सुद्धा हजर होते. म्हणजेच स्थानिक पातळीवर नवनीत राणांना होत असलेला विरोध शांत करण्याची पहिली लढाई भाजपने जिंकली आहे असंच म्हणावं लागेल. तर दुसरीकडे नवनीत राणा यांना भाजपने तिकीट दिल्यानंतर आमदार बच्चू कडूही जास्त आता संतापलेले आहेत. नवनीत राणांच्या उमेदवारीला विरोध करत त्यांनी तडक मुंबई गाठली. मुख्यमंत्र्यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, या मुद्द्यावर पुन्हा बैठक घेऊ, काहीतरी निर्णय घेऊ असं कडूंना सांगितलं. पण बच्चू कडू सध्या तरी माघार घेण्याच्या मनस्थितीत नाहीयेत. या मतदारसंघात आता मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत सुद्धा बच्चू कडूंनी दिलेत. कोणत्याही परिस्थितीत नवनीत राणा यांचा प्रचार करणार नाही, मग महायुतीतून बाहेर पडण्याची वेळ आली तरी चालेल, इथपर्यंतची आता बच्चू कडू यांची मानसिकता झाली आहे. एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळी बच्चू कडू हे त्यांच्यासोबत होते. त्यावेळी आमदार रवी राणा यांनी बच्चू कडू हे पैसे घेऊन गुवाहाटीला गेलेत असं वक्तव्य केलं होतं. हेच वक्तव्य बच्चू कडू यांच्या जिव्हारी लागलं आणि हे वक्तव्य बच्चू कडू अजूनही विसरलेले नाहीयेत. त्यामुळे बच्चू कडू यांचा राणांना आता जो काही टोकाचा विरोध होत आहे त्यामागे रवी राणा यांचं हे कडवट बोलणं कारणीभूत ठरत असल्याचं सांगण्यात येतंय. एकूणच काय तर महायुतीतील या सगळ्या नाराजी नाट्याने नवनीत राणा यांची वाट खडतर केली आहे. अमरावतीमधील हा अंतर्गत संघर्ष महायुतीचे नेते कसा मिटवतात यावर मतदारसंघातील जय पराजयाची गणितं अवलंबून असणार आहेत हे मात्र नक्की आहे.
त्यामुळे अमरावतीचं महायुतीचं गणित तर बिघडणार नाही ना, अशी आता शंका येऊ लागली आहे. सध्याच्या राजकीय दृश्यात महायुतीच्या मित्रपक्षांचा हा विरोध जास्त तीव्र झालेला नाहीये, अजूनही चर्चेला वाव आहे. त्यामुळे शिंदे गट असो किंवा बच्चू कडू या दोघांचाही विरोध शांत करण्याची मोठी कसरत आता महायुतीच्या नेत्यांना करावी लागणार आहे. तर मंडळी, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.